आमचे हे स्वराज्य पक्षाचे पुढेजी, त्याच्यानंतर आमचे सुधाकरराव प्रहारचे प्रमुख, दत्ताजी पवार हे MRSचे प्रमुख, आमचे स्वतंत्र भारत पक्षाचे वामनराव जाधव, विशेषतः आज थोडं काही महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांची इथं भेट घेण्याचं कारण म्हणजे 2 दिवसापूर्वी पुण्यामध्ये स्वराज्य पक्षाचे आमचे संभाजीराजे, प्रहार जनशक्तीचे आमचे बच्चू भाऊ आणि या अगोदरच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टीजी, त्याच्यानंतर स्वतंत्र भारत आणि शेतकरी संघटनेचे वामनराव चटप आणि आता नव्यानं BRSचा जे MRS हा जो काही राज्यात पार्टी तयार झाली त्याचे आम्ही अशी सगळे मिळून आणि कपिल पाटील हे लोकभारतीचे प्रमुख, या सगळ्यांनी मिळून लातूरचे महाराष्ट्र विकास आघाडीचे प्रमुख अनाराव पाटील, सगळ्यांनी मिळून येणाऱ्या उद्याच्या महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने एक आघाडी केलेली आहे. त्या आघाडीचं नाव परिवर्तन महाशक्ती असं नाव आहे आणि या परिवर्तन महाशक्तीचा पहिला कार्यकर्त्याचा पदाधिकाऱ्याचा एकत्रित संयुक्त मेळावा इथं संभाजीनगरमध्ये घेण्याचं ठरलंय. त्या अनुषंगाने आम्ही काही महत्त्वाचे प्रमुख पदाधिकारी त्या मेळाव्याच्या तयारीसाठी म्हणून आज औपचारिक एक बैठक घेण्याच्या निमित्तानं मी आलो आहे. साधारण तापडिया नाट्य मंदिरमध्ये दुपारी 12च्या दरम्यान राज्यभरातले या सगळ्या घटक पक्षाचे जे पदाधिकारी आहेत, उद्या निवडणुकांमध्ये आघाडी असल्यामुळं एकत्रितपणे काम करता यावं, एकमेकाचा ओळख परिचय व्हावा आणि जे काही महाराष्ट्राला किमान समान कार्यक्रम या आघाडीच्या वतीने द्यायचा आहे तो हे सगळे नेते या कार्यक्रमाला उपस्थित राहून महाराष्ट्रभरातल्या त्यांच्या कार्यकर्त्याला देतील, यासाठी या मेळाव्याचं आयोजन आहे आणि त्याच अनुषंगानं आपली औपचारिक भेट व्हावी, माझं निवेदन संपलं.
हे मेळावा किती तारखेला आहे?
26 तारखेला उद्याची.
तारीख, ठिकाण वगैरे 26 तारखेला
तिथं कोण
तापीर दुपारी 12च्या दरम्यान.
किती वाजता?
नाही, आता हे घटक पक्षातले जे नेते
सर्व नेते, मी सांगितलेले सर्व नेते, संभाजीराजे, राजू शेट्टी, बच्चूभाऊ कडू, अण्णाराव पाटील, शंकरअण्णा धोंडगे, वामनरावजी चटप, हे सर्व अगदी कपिल पाटील जे या आघाडीतले नेते आहेत हे सगळे या मेळाव्याला, नारायण अंकुशे, हे सगळे या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत.
राजू शेट्टी वगैरे.
मग शक्ती प्रदर्शन राहील का हे काही?
पदाधिकाऱ्यांचा मेळावा, शक्ती प्रदर्शन तर आखाड्यात होते म्हणून हा या आता परवा जी आमची आघाडी झाली पुण्यामध्ये 2 दिवसापूर्वी, हे पहिलाच पदाधिकाऱ्याचा एकत्रित मेळावा, गेट टुगेदर म्हणून.
हा नाही, हे कितवा मेळावा आहे हा आता?
आणि आघाडी का करा वाटली आता?
ऐसी क्या जरूरत पड़ी जो?
एकूण महाराष्ट्राची आताची राजकीय परिस्थिती लक्षात घेता दोन्ही आघाड्यांमध्ये जे पक्ष आहेत, प्रस्थापित पक्ष आहेत, त्यांची आलटून पालटून सत्तेत आलेले पक्ष आहेत आणि 5 वर्षातला ते एकूण त्यांचा कारोबार म्हणण्यापेक्षा कार्यपद्धती बघितली तर या कार्यपद्धतीमध्ये राज्यभरातला शेतकरी हैराण आहे, बेरोजगार हैराण आहे, सर्व व्यवस्थेवर, सर्व परिस्थितीवर, सर्व आघाड्यावर फार मोठी चिंताजनक परिस्थिती आहे. 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये साधारण 6 लाख कोटीचं वार्षिक बजेट जरी असलं तरी 30 लाख कोटी जरी दोघांनी मिळून उडवले असले तरी या 5 वर्षामध्ये एखादा ऊर्जा क्षेत्रातला, एखाद्या सिंचन क्षेत्रातला, एखाद्या ज्याला उत्पादक क्षेत्रात आपण म्हणू, एखाद्या आरोग्य क्षेत्रातला लाख 2 लाख कोटीचा महत्त्वाचा प्रकल्प कुणालाही लॉन्च करता आला नाही, जेणेकरून की महाराष्ट्राचं पाऊल पुढे जाईल. सर्व समस्याग्रस्त महाराष्ट्र झालेला आहे आणि याला नाही तर त्याला द्या, त्याला नाही तर याला द्या. म्हणजे गेल्या वेळी काँग्रेस आघाडीला महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी यश आलं, याचा अर्थ त्या आघाडीचं कार्यकर्तृत्व आहे म्हणून नाही, एकंदरीत संपूर्ण देशभरातला जो काही सामान्य माणूस होता, शेतकरी, शेतकऱ्यासकट हा भारतीय जनता पक्षावर नाखुश होता, नाराज होता. म्हणून ती निवडणूक नाही, ती पाडवणूक म्हणतो आम्ही त्याला, तशा पद्धतीचा तो कल आहे, निकाल आहे. आणि या सगळ्या बाबीचा विचार करता महाराष्ट्रातल्या जनतेची मागणी आहे की बाबा आम्हाला हे यांचं 75 वर्षात या सगळ्यांनी राज्य केलेलं आहे, GDP मागे आहे, 48,000 कोटीचं आता दायित्व आहे, अनेक गोष्टी आहेत ना.
दरडोई उत्पन्नात आपण घटलो होतो शेजारी राज्यापेक्षा. अनेक गोष्टीमध्ये महाराष्ट्राची पिछेहाट होते आहे आणि यांची दोन्ही आघाड्यांची एकूण निवडणुकीत जनतेपुढे 12 कोटी जनतेपुढे जाताना यांचा कार्यक्रम काय, त्यांनी यांना शिव्या घालणे आणि यांनी त्यांना शिव्या घालणे. पण एकूण महाराष्ट्राच्या विकासाचं पाऊल पुढे जाण्याच्या दृष्टीने कोणी कार्यक्रमावर बोलत नाही. आणि ही आमची परिवर्तन महाशक्ती एक कार्यक्रम महाराष्ट्राच्या शेतकऱ्यासाठी, महाराष्ट्राच्या तरुणासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी.